नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे खास पावसाळी प्रेम कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचं शीर्षक आहे तिच्या सोबतीने. तिच्या सोबतीने तिच्या सोबतीने चालू लागलो मी रस्त्याला. कडक उन्हात कडक उन्हात तिने सावली होऊन साथ दिली मला. येताच पाऊस जोराचा मोरासारखा फुलावला तिने डोक्यावर पिसारा. ओली चिंब झाली ती स्वतः आणि भर पावसात तिने माझ्यावर जीव ओवाळून टाकला. डोकेवर करून ती भिजली स्वतः, ती भिजली स्वतः आणि कोरडी ठेवली तिने मला. आणि म्हातारपणाची काठी बनून म्हातारपणाची काठी बनून भुंकणाऱ्या कुत्र्यांशी लढली ती वेळेला. आजही आजही तिचा हेवा वाटतो मला. तिच्या सोबतीने माझा प्रवास सुलभ झाला, प्रवास सुलभ झाला. तिच्या सोबतीने चालण्याचा वेगळाच आनंद भेटला. धन्यवाद देतो मी अशा माझ्या ह्या विविध अंगी विविध रंगी छत्रीला. तिच्या सोबतीने माझा प्रवास खरंच खूप खूप सुलभ झाला. धन्यवाद देतो मी अशा समाजातील अनेक स्त्रियांना ज्या जीवनातील अनेक येणाऱ्या रोजच्या वादळांशी संघर्ष करून स्वतः अनेक दुःख सहन करून अनेक संकटांना सामोऱ्या जातात, केवळ परिवाराला परिवाराला मुलांना सुखी ठेवण्यासाठीच. स्वतः परिवाराची छत्रछाया बनून प्रत्येक नात्याला न्याय देण्यासाठीच प्रत्येक नात्याला न्याय देण्यासाठीच आणि अशा अनेक माणसांच्या मागे खंबीरपणे यशस्वी उभे राहतात. यशस्वी माणसे यशस्वी होण्यामागे त्यांचाच हात असतो. केवळ तिच्या सोबतीनेच, केवळ तिच्या सोबतीनेच, केवळ तिच्या सोबतीनेच. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा. पावसात बाहेर जाताना तिच्याशिवाय म्हणजे छत्रीशिवाय बाहेर जाऊ नका. धन्यवाद, धन्यवाद.